Sri Swami Samarth. आपण स्वतः ठरवायचं आपल्याला शिल्पकार बनायचं आहे की फक्त आयुष्यभर दगडाला दोष देत बसायचं आहे, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार. पहिल्या रविवाराच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. स्वागत आहे मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. चला तर सुरुवात करूया. सर्वे सगळे पारोशे कामं झालेले आहेत. त्यानंतर लगेच लागलेली आहे देवपूजेला. देवपूजा तर झालेली आहे. देवपूजा झाल्याच्या नंतर सूर्यनारायण महाराजाची पूजा करीत आहे. तर सूर्यनारायण महाराजांना पाटावर सूर्यनारायण महाराजांची प्रतिमा काढीत आहे रांगोळीने. रांगोळीनं काढले तर कसं असते बघा, संध्याकाळी दिवस मावळल्याच्या नंतर सूर्यनारायणाला पण मावळतात, त्यामुळे आपल्याला लगेचच काढता येतो, त्याच्यामुळं रांगोळीनं काढायचं आहे. तर बघा छान अशी प्रतिमा काढलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने काढता नक्की कमेंट करून सांगा. मग मी तर अशाच पद्धतीनं काढते, कारण आपल्याला जसं येतं तसं काढते. एवढं काय परफेक्ट मला प्रतिमा काढता येत नाही. थोडीफार पेंटिंगचा रांगोळीचा मला पण शौक आहे, त्यामुळं मी असं काढीत असते. तर छान असे नाक, डोळे, तोंड, छान गंध काढलेला आहे आणि ते किरणं पण काढलेले आहेत बाजूला. आणि जे किरणं काढलेले आहेत त्याच्यात छान असा पिवळा आणि केशरी रंग भरलेला आहे आणि टीका लावला आहे, ते लाल पिवळ्या रंगाचा टीका लावलेला आहे. तर कसे वाटतात सूर्यनारायण महाराज नक्की कमेंट करून सांगा. काही चुकला असेल तर नक्की सांगा यामध्ये. तर रानूबाईसुद्धा काढलेली आहे बाजूला. आणि आजच्या पूजेला जे असतात ना, या रब्बीमध्ये जे पिकं येतात ना ते असतात गव्हाची ठुशी, वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, गाजर असतो, पुन्हा बरंच काही बोर, गाजर, बिबुआ असे बरंच काही असतात बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. आरामात.
झाला आम्हाला लिंबू.
हा हम्म. जावा जावा. हे आमचं लिंबोनीचं झाड आहे मंडळी, पाहू शकता कसं झाड आहे आमचं. आणि याला छान छोटे छोटे लिंब येतात. हा हा हो, गेट लावून घेते.
दरवाजा लावलास ना? गेट लावून घे.
हो राहू द्या ना. ए शेरा ये इकडं चल. हे बघा तुळशी वृंदावन आमचं इथं आहे आणि तुळशीची पूजा केलेली आहे आम्ही. श्री स्वामी समर्थ नाव सुद्धा लिहिलेलं आहे. तर बघा मी सहजच गॉगल लावलेला आहे आणि मला वाटलं मी आज गॉगल लावून जरासं व्हिडिओ शूट करूया. चला, छान दिसायला का नाही? मला पण आवडते गॉगल असा. आणि सूर्यनारायणाची पूजा इथं मांडलेली आहे, पाहू शकता. हे बघा असा रांगोळीमध्ये सूर्य काढलेला आहे, जे मी मागच असते माझ्या. हे बघा सूर्यनारायण असे काढलेले आहेत. आणि देवपूजा वगैरे झाली आपली. आता स्वयंपाक राहिलाय बघा. हे स्वयंपाक झालाय, सॉरी, गोबीची भाजी आणि पोळ्या केल्या. तर आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार आणि पहिल्या रविवाराच्या तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
बब्या, ए बब्या, उज्जैन ट्रिपचे व्हिडिओ येणार आहेत, नक्की पहा. मुलगी गेली उज्जैनला, उज्जैन, ओंकारेश्वर आणि शिहोर इथं गेलेली आहे. चला भेटूया पुन्हा. श्री स्वामी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज थोडीशी मजा मजाक केली. पसारा आवरीत होते घरातला. चला म्हणलं गॉगल दिसला तर गॉगल घेतला, लावला डोळ्याला. मला फार आवडतो गॉगल, चष्मा वगैरे लावायला. तर मग मी फोटो पण काढले एक दोन आणि चला म्हणलं व्हिडिओला पण सुरुवात करूया आपल्या. तर घरामध्ये मी सूर्यनारायणाची पूजा मांडलेली आहे, बाहेर मांडलेली नाही. वारं वगैरे लागतं आणि आपले कुत्रे आहेत दोन डॉगी, ते पूजा ठेवीत नाहीत, त्यामुळं घरातच. आता मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटत आहे. दिवसभरात काहीही शूट केलेलं नाही. तर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता मला. देवाला नैवेद्य शिरा करून दाखवलेला आहे. आता आम्हाला जेवायचं होतं, मी आणि मिस्टर दोघंच होतो जेवणार. तर मी मस्त दोन भाकरी टाकल्या आणि त्यानंतर करडीची भाजी होती घेतलेली. करडी भा करडीची भाजी करायला घेतले. तर करडीची भाजी स्वच्छ धुवून घेतली, एकदम बारीक चिरून घेतली. त्यानंतर कढई गॅसवर ठेवली, त्याम त्यामध्ये तेल टाकलं, चार ते पाच लसण पाकळ्या बारीक चिरून टाकल्या, एक कांदा टाकला छोटासा आणि थोडंसं लालसर झालं ना त्यामध्ये धुतलेली करडी टाकली आणि त्यानंतर लाल तिखट, हळद आणि मीठ घातलं, चवीपुरतं मीठ घातलं. एकदम भाजी थोडीशीच होती बघा, इतकीच झालेली भाजी. ते सुकल्याच्या नंतर किती कमी होते बघा. आता ह्याला याचं इतकं करडीला अंगचं पाणी सुटतं ना करडीच्या भाजीला, तर मग मी त्यामध्ये पाण्याचा वगैरे काहीच वापर करायचा नाही. आणि इतकी थंडी वाजत होती ना, भयानक थंडी, इतकी थंडी पडली ना, बापरे बाप, भयानक थंडी. तर मिस्टरचं स्वेटर होतं तेच घातलं मग मी, जाऊ दे म्हणलं. तर त्यांचं स्वेटर घातलं आणि मग स्वयंपाक करायला लागले. चला, त्यांनी पेरू आणलेले होते आणि गाजरं पण आणलेले होते. गाजरं, पेरू आणि कांदे आणले होते. तर त्यांना म्हणलं होतं हलवा करायचा गाजराचा, घेऊन या, दुपारीच सांगितलं होतं उपास सोडायला करूया म्हणलं. तर मग ते संध्याकाळी आले. संध्याकाळी आणल्याच्या नंतर मग मी म्हणलं जाऊ द्या, असू द्या म्हणलं, आता उद्या करूया. आणि पेरू आणले होते त्यांनी अर्धा किलो. तर मग मी एक पेरू खाऊन बघितला, खूप गोड लागला मला. खूप म्हणलं तर खूप गोड गुलाबी पेरू आहेत आतमधून आणि ह्याच्यामध्ये आळी वगैरे काही नसते बघा. तर मग मी म्हणलं आणखीन जास्त आणायचे की खूप छान आहेत म्हणलं, मला वजन कमी करायचे म्हणलं, तर मला तेच खायचे एक टाईम पेरू म्हणलं, काहून नाही आणले. तर मग त्यांनी परत आणायला लावले, एक किलो पेरू घेऊन आले परत. आणि काही भाव नाही, पन्नास रुपये किलो होते, स्वस्त होते, त्याच्यामुळं मी थोडेसे जास्ती आणायला लावले. मग इकडं झाकून ठेवून भाजी शिजायला ठेवलेली होती. तर मग आता एकदा उघडून बघितलं शिजली का, शिजलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे मी. चटणी टाकून बघा, अशा सुक्या भाज्यांना खूप टेस्टी होतात शेंगदाण्याची चटणी टाकल्याच्या नंतर. कूट असेल तर कुठेही टाकू शकता.
तर त्यानंतर छान असं शेंगदाण्याची चटणी टाकून मिक्स केली आणि पाहू शकता किती झालेली आहे भाजी. आमच्या दोघापुरती झालेली होती. फुलगोबी आहे, पोळ्या आहेत आणि हे शिरा केलेला आहे आणि ही भाजी. चला तर मग ताट वाढून घेतलं, देवाला नैवेद्य दाखवला शिऱ्याचा आणि हे मिस्टरसाठी ताट वाढलं. आता मी ताट वाढून घेतलेलं आहे, पण मी म्हणलं थांबा, तिन्ही सांज झालेली आहे, देवाला दिवा लावते, सूर्यनारायण उगाळते आणि त्यानंतर मग जेवण करते. तिन्ही सांजेच्या अगोदरच सूर्यनारायण महाराजांना उगाळावं लागतं, म्हणजे मावळावं लागतं. त्यामुळं सूर्यनारायण महाराजांची पूजा काढून घेतली अगोदर. त्यानंतर मग तुळशीला दिवा लावला, घरातली दिवाबत्ती केली, अगरबत्ती केली. त्यानंतर मी उपास सोडायला घेतले आणि त्याच्यानंतर मग मी पा सारामृत पारायणाची पोथी वाचलेली आहे सात ते साडेसात वाजता. माझा टाईमच तो आहे. चला तर मग भेटूया पुन्हा. छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.